आज तुम्हाला दाखवणार आहे, हे बघा, हे डाळिंब कसं कापायचं. अगदी सोपी पद्धत आहे. हे बघा, पहिले हे दोन साईडचे असं कापून घ्यायचं. थोडे इथे खराब झाले, तेवढा भाग मी काढून टाकीन नंतर. आणि हे बघा, हे इथून हे जे खाचे दिसतात की नाही, त्याला असे इथून कापायचं. सहा, सात आणि आठ. आता काय करायचं, हे असं फुलासारखं ओपन करायचं. हे बघा, दाखवते तुम्हाला फूल कसं झालंय ते उघडून. मला वाटतं तुम्हाला दिसत नाहीये, पण मी थोडासा कॅमेरा मागे करते म्हणजे मग दिसेल तुम्हाला. हे बघा, हे अशा प्रकारे आपलं फूल रेडी झालं. किती सुंदर फूल झालंय बघा. हे बघा, थोडासा कॅमेरा असा करून दाखवते, असं फूल नि-, निर्माण झाले. आता अ, पडायला झालं. एक सेकंड, हां, इकडे ठेवते कॅमेरा म्हणजे तुम्हाला दिसेल जेणेकरून. हे बघा, आता दिसतंय ना कॅमेरा असा ठेवते. आता काय करायचं, एक एक पाकळी काढायची. ही बघा, अशी एक पाकळी काढली की अगदी दोन एक बोल घ्या स्वच्छ आणि त्याच्यामध्ये हे असे दाणे काढून टाका. छान लाल चुटूक डाळिंब आहे. आणि आज माझा दाबेली करायचा प्रोग्राम आहे, तर दाबेलीमध्ये आपण शक्यतो डाळिंब टाकतो, म्हणून मी हे आज सोलायला घेतलं. छान दाणे आहेत. मी मुद्दाहून लाईव्ह का येते म्हणजे मग जरा संपूर्ण प्रक्रिया लोकांना दिसते की कसं हे डाळिंब सोलायचं. हे बघा, तुमच्या पुढ्यात मी तुम्हाला इथे दाखवत आहे. आणि दोन मिनिटात हे डाळिंब आपलं सोलून होतं. जरा असं उलटं साल केलात ना की सगळं निघून येतं.
माझे अनेक व्हिडिओज आहेत, माझे दोन चॅनल्स आहेत. दोन्ही चॅनल्सवर मी असे नवनवीन व्हिडिओ टाकत असते, जेणेकरून जे नवशिके असतात, जे नवीन लग्न झालेले असतात, त्यांना काही काही गोष्टी माहीत नसतात की भाकऱ्या कशा करायच्या, पिठलं कसं करायचं किंवा काही असं. तर मग मी पटकन तो व्हिडिओ टाकते. त्यांच्या कमेंट्स मला येतात की ताई मला तुम्ही हा व्हिडिओ टाका, तर मी तो लगेच व्हिडिओ टाकते. तर काल मला तीन चार कमेंट्स आल्या की डाळिंब कसं सोलायचं, त्यांना डाळिंब सोलायचं माहीत नव्हतं. मग मी जाऊन एक बाजारातून डाळिंब घेऊन आले. तर म्हटलं आता हा व्हिडिओ करायचा आहे तर डाळिंब पाहिजे, मग डाळिंब जाऊन घेऊन आले आणि आता म्हटलं की ह्यांना हा व्हिडिओ टाकते. बघा मी तुमच्या पुढ्यातच तुम्हाला व्हिडिओ करून दाखवत आहे. आणि हे मध्ये मध्ये असं थोडं पांढरं निघालं असेल तर ते काढून तुम्ही टाकू शकता. हे बघा, आता ही एक पाकळी घेतली. अगदी इझिली असं तुम्ही हे काढू शकता आणि ह्याचे हे पांढरं असं काढू शकता. ही पाकळी मात्र अशी केलात ना की हे बघा किती पटाकन दाणे निघून येतात. डाळिंबाचे दाणे जर उडले आणि जर तुमच्या कपड्यावर पडले तर मात्र जरा सांभाळावं लागेल तुम्हाला, कारण डाळिंबाचे डाग हे जात नाहीत, ते तसेच राहतात. तर खूप सावधपूर्वक ते करा, कारण जर तुमचे नवीन कपडे असतील तर ते खराब होण्याची शक्यता असते. हे बघा, तर मला तुम्ही कमेंट्स करू शकता. मी बघते आहे, मला भरपूर लोक जॉईन झाले. More than two sixty, more than two seventy peoples are here. आणि तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता तुम्ही कुठच्या देशातून पाहत आहात ते पण मला सांगू शकता, म्हणजे मला तुम्हाला thanks म्हणता येईल. तर चला वेळ न दवडता पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. आणि तुम्हाला ही डाळिंब सोलायची प्रक्रिया आवडली की नाही तेही सांगा. शिवाय तुम्हाला अजून कुठच्या फळाचं सोलण्याचं प्रक्रिया हवी असेल तर तेही मला कळवा. मग मी लगेच बाजारात जाऊन ते फळ आणून त्याचा व्हिडिओ बनवून तुम्हाला मी दाखवू शकते. आता हे बघा किती दोन मिनिटात माझं डाळिंब सोलून होतं ते मला दाखवायचं आहे मला. हे बघा, अगदी दोन मिनिटात आपलं डाळिंब सोलून होतं आणि दाणा एकही इथे तिथे उडत नाहीये, हे आधी मुख्य कारण आहे. नाहीतर डाळिंब सोलताना त्याचे दाणे असे इथे तिथे उडवलेले असतात.
की विचारू नका. तर दाखवते तुम्हाला परत एकदा डाळिंब. एकदम लाल सुटूक डाळिंब आहे, खूप सुंदर डाळिंब आहे. इथे अशी मोठी डाळिंब ही वजनावर मिळतात, तर मी हे वजनावर घेतलेलं आहे डाळिंब. साधारण आपला इंडियाचा नारळ केवढा असतो तेवढं हे डाळिंब होतं असं. तुम्हाला मी सुरुवातीला दाखवलंच असेल. जर तुम्ही आत्ता जॉईन झाला असाल तर माझा सुरुवातीचा सुरुवातीपासून जरा व्हिडिओ बघा. आणि बघा आपलं किती अगदी सात मिनटं फक्त झालेली आहेत मी हा व्हिडिओ सुरू करून त्याच्यावर प्रस्तावना आणि सगळं करून हे संपूर्ण व्हिडिओ होईपर्यंत फक्त सात मिनटं झालेली आहेत. आणि आपलं डाळिंब जवळजवळ अर्ध्यापेक्षा कमी पंच्याहत्तर टक्के सोलून झालेलं आहे. फक्त आता अगदी दोन मिनटाचं राहिलेलं आहे, मग तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि डाळिंबाच्या सालीचा पण उपयोग खूप छान करतात लोकं. माझा त्यावरही एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्यावरही मी एक व्हिडिओ केलेला आहे. हे बघा, आता हे मधलं काढून टाकलं मी. जो हे पहा किती इझिली निघालं आहे. कमेंट्स करू शकता तुम्ही, कमेंट्समध्ये मला सांगू शकता, जे काही तुमच्या मनात असेल ते तुम्ही सांगू शकता कमेंट्स करून. सुंदर डाळिंब मिळालेलं आहे, एकदम छान डाळिंब आहे. पहा बरे, पहा बघा किती लाल सुटूक डाळिंब आहे. एवढं सुंदर डाळिंब पाहिल्यावर कोणाचं मन होणार नाही की हे खावं म्हणून. खूपच सुंदर आहे. मी अजून खाल्लेलं नाही आहे, तर खाऊन बघते नंतर, आधी सगळं सोलून बघते. पण त्याच्या कलरवरून तर वाटतंच आहे ते खूप गोड असणार. एवढा सुंदर गोड कलरच आहे त्याचा, तर ते सुंदर किती असेल ह्याचा विचार करूया आपण. आधी आपण सगळं त्याला सोलून घेऊया. हे बघा किती सुंदर सोललं गेलं आपलं, दोन मिनिटात आपलं डाळिंब सोललं गेलं. याचा आपल्याला खरंच ही पद्धत तुम्ही एकदा अवलंबून बघा, तुम्ही नक्की म्हणाल की अरे हो, हे डाळिंब किती दोन मिनिटात सोलून दाखवलं. हे बघा, तर आता अशा प्रकारे आपण हे सगळं डाळिंब सोललं. हे खाली एवढे दाणे पण पडलेले तेही मी टाकते. पाणीसुद्धा पडले, पण मी जरा सांभाळून, कारण माझे कपडे खराब होतील म्हणून. हे बघा, हे बघा किती सुंदर डाळिंब आहे बघा, लाल सुटूक आहे की नाही, आहे की नाही मजा. आणि आपला व्हिडिओ बघा दहा मिनटं पण नाही झाली, दहा मिनिटात तुम्हाला एवढं मोठं डाळिंब मी तुम्हाला सोलून दाखवलं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मी प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला काहीही नुकसान नाही, उलट झालं तर फायदाच आहे. आपल्या बऱ्याच बांधवांना त्याचा फायदा होईल. आणि रोज माझे असे नवनवीन व्हिडिओ येत असतात, तर तुम्ही नक्की माझ्या व्हिडिओला जॉईन व्हा. बाय, धन्यवाद.